आपला विषय 24 या युट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत शेतकऱ्यासाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांना दरमहा 3000 रुपये पेन्शन मिळणार. योजनेबाबत पात्रता, अटी, शर्ती संपूर्ण माहिती या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. चला सुरू करूया. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेद्वारे केंद्र सरकार पात्र शेतकऱ्याच्या खात्यात 3 हप्त्यामध्ये 6000 रुपये पाठवत आहे. आतापर्यंत 17 हप्त्याची रक्कम म्हणजे 34,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पाठवण्यात आले आहे. पीएम किसान योजनेप्रमाणे प्रधानमंत्री मानधन योजना देखील शेतकऱ्यासाठी महत्वाची आहे. पीएम किसान मानधन योजनेद्वारे शेतकऱ्यांना वयाच्या 60 वर्षानंतर दरमहा 3000 रुपये पेन्शन मिळणार आहे. ही योजना नेमकी काय आहे, योजनेच्या अटी कोणत्या आहे, योजनेचा लाभ घेण्यासाठी काय करावं लागतं, हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पीएम किसान मानधन योजना नेमकी काय आहे? पीएम किसान मानधन योजनेद्वारे शेतकऱ्यांना वयाच्या 60 वर्षानंतर दरमहा 3000 रुपये पेन्शन स्वरूपात दिली जातात. ही योजना ऐच्छिक असून यामध्ये शेतकऱ्यांना 55 ते 200 रुपये जमा करावे लागतात. वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना दरमहा 3000 रुपये मिळतात. नागरिक सुविधा केंद्रातून किंवा राज्य नोडल ऑफिसर यांच्याकडून या योजनेसाठी मोफत नोंदणी करता येते. 18 ते 40 वर्षादरम्यान वय असणाऱ्या शेतकऱ्यांना 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत 55 ते 200 रुपये प्रीमियम भरावा लागेल. केंद्र सरकार देखील या योजनेत शेतकऱ्याच्या सोबत पैसे जमा करेल. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या शेतकऱ्याकडे 2 हेक्टरपेक्षा कमी शेती असणं आवश्यक आहे. शासकीय आकडेवारीनुसार या योजनेसाठी 20 लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. पीएम किसानचा 18 हप्ता कधी मिळणार? पीएम किसान योजनेतून शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये मिळतात. पीएम किसान योजनेद्वारे आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात 17 हप्त्यामध्ये रक्कम जमा करण्यात आलेली आहे. पीएम किसान सन्मान योजनेचा 18वा हप्ता ऑक्टोबर महिन्यात शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याची शक्यता आहे. पीएम किसान योजनेचे 6000 रुपये 3 हप्त्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग केले जातात. दरम्यान महाराष्ट्र सरकारने नमो किसान सन्मान योजना सुरू केली असून पीएम किसान सन्मान योजनेप्रमाणे राज्य सरकार देखील शेतकऱ्याच्या खात्यात 6000 रुपये जमा करतं. आतापर्यंत 4 हप्त्याची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग करण्यात आली आहे. म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपये मिळतील. धन्यवाद.